नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजपासून आपण NMMS एक्झाममधील पेपर 1 बौद्धिक क्षमता चाचणी मॅट यामध्ये येणारे टॉपिक्स एक एक करून शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपले पहिले प्रकरण आहे शब्दसमूह व अक्षरमालिका. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे ए पासून झेडपर्यंत ABCD लिहायची आहे व त्याला डावीकडून व उजवीकडून क्रम 1, 2, 3 असे अनुक्रमांक द्यायचे आहेत. अशा प्रकारे मांडणी केल्यावर आपल्याला प्रश्न सॉल्व करायला खूप सोपं जाईल व पटपट क्वेश्चन सॉल्व करता येतील. वर्गीकरण. वर्गीकरणाच्या प्रश्नात संख्येत होणारी वाढ, घट, अनुक्रमांक, मूळ संख्या, घन, वर्ग, संख्येतील फरक, स्वर, व्यंजन, समसंख्या किंवा विषमसंख्या गट यांसारखे फरक असतात. चला तर मग यातील आपण पहिला क्वेश्चन पाहू. FT 20, OC 18, RK 29, CS 22, MZ 39 यातील वेगळा घटक ओळखायचा आहे. पहिल्यांदा आपण या सर्व अल्फाबेटचा अनुक्रमांक लिहून घेऊ. अशा प्रकारे आपण त्यांच्या अनुक्रमांकानुसार त्यांचे अनुक्रमांक आपण समोरासमोर लिहिलेले आहेत. एफचा 6, टीचा V 20, Oचा 15, सीचा 3 अशा प्रकारे आपण प्रत्येकाचे अनुक्रमांक लिहिलेले आहेत. याची बेरीज करता आपल्याला इथे 26 येतंय. याची बेरीज करता आपल्याला 15, 18, इथे 39, इथे 29, म्हणजे याने दिल्याप्रमाणे सर्वांची बेरीज. आता OCची बेरीज 18 बरोबर आहे. त्यानंतर RK 29 बरोबर आहे, MZ 39 बरोबर आहे. फक्त FTची बेरीज 26 होते आणि यांनी 20 दिली आहे, त्याच्यामुळे पर्याय 1 चुकलेला आहे. यातील वेगळा गट FT 20 हा आहे. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत.
यानंतर आपण क्वेश्चन 2 पाहू. पी टी, त्यानंतर एफ जे, एफ जे, त्यानंतर ए ई आणि के एन. यामध्ये तुम्ही बघू शकता पाच पाचचे जर गट केले तर इथे पहिले पद ए आहे, नंतर पाचवे पद ई आहे. इथे पण पहिले पद एफ आहे, नंतर पाचवे पद झेड आहे. इथे बघा पहिले पद पी आहे, नंतर टी आहे. या ठिकाणी पहिले पद के आहे, नंतर त्यांनी पाचवे पद ओ न देता एन दिलंय, त्याच्यामुळे के एन हा गट वेगळा आहे. त्यामुळे इथे आपला वेगळा पर्याय के एन हा येईल. यानंतर क्वेश्चन 3 पाहू. बी डी एच याची मांडणी केली तर बी डी एच अनुक्रमांक बीचा अनुक्रमांक 2, डीचा 4 आणि 8. त्यानंतर C F L, C F L, C F L, सीचा 3, एफचा 6, एलचा 12. त्यानंतर ई जे यू, यामध्ये ईचा अनुक्रमांक 5, जेचा 10 आणि यूचा 21. त्यानंतर D H P, sorry P, डीचा अनुक्रमांक 4, एचचा 8 आणि पीचा 16.
यामध्ये तुम्ही बघू शकता 2ने मल्टिप्लाय केल्यानंतर उत्तर 4 येतं, नंतर परत 4ने 2, परत इथे या संख्येला 2ने मल्टिप्लाय केल्यानंतर 8 उत्तर येतं. म्हणजे हे कॉम्बिनेशन अशा प्रकारे आहे, बे एके बे, बे दुने 4 आणि 4 दुने 8 म्हणजे BDH. इथे पण तसंच 3 दुने 6, 6 दुने 12, इथे 5 दुने 10, 10 दुने 20, म्हणजे इथे 20 यायला पाहिजे होतं, म्हणजे इथे 20 यायला पाहिजे होतं, पण यांनी 21 दिलं आहे, त्याच्यामुळे हे उत्तर चुकीचं आहे. इथे बघा 4 एके 4, 4 दुने 8, 8 दुने 16, ही जोडी बरोबर आहे. त्याच्यामुळे आपला EJU हा पर्याय चुकीचा आहे, त्यातील हा वेगळा गट आहे. यानंतर क्वेश्चन 4 पाहू. यामध्ये YX म्हणजे YX हे पहिलं जोडी दिलेली आहे, त्याच्यानंतर WU ही दुसरी जोडी दिलेली आहे, त्याच्यानंतर QTQ ही दुसरी जोडी, तिसरी जोडी दिलेली आहे, त्याच्यानंतर P आणि M ही तिसरी जोडी दिलेली आहे आणि K आणि E ही तिसरी जोडी दिलेली, सॉरी पाचवी जोडी दिलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की पहिल्या याच्यात 0 डिफरन्स आहे, त्याच्यानंतर इथे 1ने वाढला आहे, त्याच्यानंतर इथे 2ने वाढला आहे, नंतर इथे 3ने वाढायला पाहिजे होता, पण त्यांनी PM दिलं, PL यायला पाहिजे होतं. इथे बघा पाचव्या याच्यात डिफरन्स 4ने वाढला आहे, म्हणजे इथे 0, नंतर इथे 1, नंतर इथे 2, नंतर इथे 3ने वाढायला पाहिजे होता, नंतर इथे 4ने वाढला आहे, त्याच्यामुळे आपलं ही जोडी चुकीची आहे PM, त्याच्यामुळे चौथा पर्याय चुकीचा आहे PM. प्रॅक्टिससाठी तुम्हाला अजून क्वेश्चन देणार आहे, तुम्ही ते सॉल्व करा आणि तुमची प्रॅक्टिस अशीच चालू ठेवा. पुढच्या टॉपिकमध्ये आपण दुसरा पॉईंट पाहू. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.